काय करूयात, मागच्या दोन तीन दिवसापूर्वी मला असं वाटतं आपण काय केलं होतं, दोन अंकी संख्येचा पाढा तयार करण्याची पद्धत आपण शिकलोत ना. आता आपल्या वर्गातल्या मुलींनी पुन्हा डबल त्यांच्या डोक्यात आयडिया आली की बाबा आपण काय करूयात, तीन अंकी संख्येचा पाढा सुद्धा तयार करता येतोय आणि तो त्यांनी तयार केला आहे. तर तो पाढा कसा तयार केला आहे त्याची पद्धती जी आहे ती पद्धती आज आपण या ठिकाणी समजून घेऊयात. ओके, चला मग आपण मागच्या तासात किती अंकी संख्येचा पाढा तयार केला? दोन अंकी संख्येचा पाढा तयार केला. आता आपण तीन अंकी संख्येचा पाढा तयार करण्याची सोपी आणि ट्रिक्स, नवी ट्रिक्स आपण या ठिकाणी समजून घेऊयात. या ठिकाणी छानसा आपण काय केलेलं आहे की जवळपास सातशे एकोणनव्वद संख्या दिली आहे ना, सात आठ नऊ, सातशे एकोणनव्वदचा आपला पाढा तयार करायचा आहे, तो आपण इथं मांडला. ठीक आहे, मग मांडलेला मग या ठिकाणी काय करायचंय, सातशे नव्वद मध्ये एकक, दशक आणि शतक या ठिकाणी तीन अंक आले. तीन अंक म्हणजे शतक, शतक एकक दशक शतक ज्यावेळेस येते त्यावेळेस समजून घ्यायची ती तीन अंकी संख्या झाली, बरोबर आहे का? शतकच्या समोर किती संख्या, दोन आणि एक वैयक्तिक असतील तो एक, असे तीन संख्या. मग या ठिकाणी काय केलं आपण, या ठिकाणी एक एकक दशक शतक यातला एकक स्थानचा जो नऊ आहे तो नऊ काय केला आपण या ठिकाणी या नवाचा पूर्ण पाढा इथे लिहून टाकला. काय केलंय, नवाचा इथे एक पाढा लिहून टाकला. त्याच्यानंतर या ठिकाणी एकक दशक स्थानचा जो आकडा होता तो आठाचा या ठिकाणी पूर्ण आठाचा पाढा आपण लिहून टाकला. त्यानंतर एकक दशक शतक, शतक स्थानचे जे सात होते तो साताचाही पाढा आपण या ठिकाणी लिहून टाकला. मग आता त्या ठिकाणी आपण जसं दोन अंकी संख्येचा पाढा तयार करत असताना जसं आपण एकक स्थानचा जो पूर्ण अंक होता तो अंक या ठिकाणी आपण लिहून टाकला. बघा इथं नऊला नऊ लिहिलेत, आठाला आठ लिहिलेत, साताला सात लिहिलेत, सहाला सहा लिहिलेत, पाचाला पाच, चाराला चार, तीनाला तीन, दोनाला दोन, एकाला एक आणि शून्याला शून्य. एकक स्थानचा आपण अंक लिहून टाकला, बरोबर आहे. आता इथं राहिलाय दशक स्थानचा अंक आपला शिल्लक राहिला. ठिकाणी एकक दशक आठ आहे, आपण इथं आठ जसे तसे लिहून टाकले, हे सात जसे तसे लिहून टाकले आपण. ठीक आहे. आता त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हे आठ जसे तसे घेतले होते, बरोबर आहे. आता या आठाचा जो पाढा आहे या आठाच्या पाड्यामध्ये ह्या सहातला एक मिळवला, बघताय ना, सातला एक मिळवला, ती इथं आले सात, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा इथलचा जो आठातल्या पाडातला दशक स्थानचा अंक आहे तो या ठिकाणी या सातात जो पाडा लिहिला आहे चौदा मध्ये हा एक मिळवला, या चौदा मध्ये एक मिळवला, किती झाले हे पंधरा झाले.
तसंच खाली बघा, हा सात इथे लिहून टाकलेला आहे. या चारामध्ये दोन मिळवलेले सहा झालेले आहेत. लक्ष देत आहे सर्वजण.
हो सर.
त्याच्यानंतर या ठिकाणी या एकवीस मध्ये हा दोन मिळवलाय, किती झाले? तेवीस झाले. लक्ष द्यायचं. त्यानंतर हे सहा जसे तसे ठेवले. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी या आठाच्या अंकातल्या दोनामध्ये तीन मिळवले झाले पाच.
पाच.
ठीक आहे. त्याच्यानंतर या अठ्ठावीस मध्ये तीन मिळवले, किती झाले? एकतीस.
एकतीस.
हे झाले एकतीस. ठीक आहे. त्यानंतर इथे पाच जसे तसं ठेवलंय आपण. ठीक आहे. त्यानंतर या शून्यामध्ये हे चार मिळवले म्हणजे आले चार, बरोबर आहे.
चार.
त्यानंतर या पस्तीस मध्ये चार मिळवले, किती झाले? एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
चला त्यानंतर खाली बघा चार जसे तसे ठेवले आपण. आता हे जे पाच आहेत या आठात मिळवले, आठ आणि पाच किती झाले? तेरा.
तेरा.
आता इथून लक्ष ठेवायचं, तेराशेला तीन घेतला, हातच्याला एक मनात ठेवलाय, हातच्याला एक मनात ठेवलाय. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी या बेचाळीस मध्ये आठ मिळवले, बेचाळीस आणि आठ बे हा बेचाळीस आणि चार किती झाले?
चार. बेचाळीस आणि आठ. सत्तेचाळीस.
सेहेचाळीस आणि आजच्याच एक सत्तेचाळीस झाले.
सत्तेचाळीस.
त्याच्यानंतर बघा या तीनाशी तीन घेतलाय, या सहा मध्ये हे सहा मिळवले, सहा आणि सहा किती झाले? बारा.
बारा.
बाराशेला दोन घेतला, आजच्याच एक मनात ठेवलाय. त्याच्यानंतर ह्या एकोणपन्नास मध्ये पाच मिळवले, किती झाले? चोपन्न.
चोपन्न.
चोपन्न मध्ये आजच्याचा एक टाकला, किती झाले?
पंचावन्न.
पंचावन्न झाले. त्याच्यानंतर हे दोन जसे तसे घेतले आपण, या चारामध्ये हे सात मिळवले, किती झाले? चार आणि सात अकरा.
अकरा.
अकराशेला घेतला आपण एक, आजच्याचा एक मनात ठेवला आपण.
एक.
त्याच्यानंतर छप्पन मध्ये सहा मिळवले, किती झाले?
बासष्ट.
हा बासष्ट. बासष्ट आणि एक आजच्याचा त्रेसष्ट, हे झाले त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
त्याच्यानंतर हा एक इथे ठेवलाय आपण. ठीक आहे. हे आठ जे आहे ते याच्यात मिळवले दोनात, आठ आणि दोन झाले दहा, दहा शिले घेतला आपण शून्य, आजच्याच एक मनात ठेवला.
शून्य.
त्याच्यानंतर त्रेसष्ट मध्ये सात मिळवले, किती झाले?
सत्तर.
सत्तर, आणि तो आजच्याचा एक एकाहत्तर, ते इथे.
एकाहत्तर.
त्याच्यानंतर हा शून्य जसेचा तसा. त्याच्यानंतर ह्या नवामध्ये जे आहे ह्या नवामध्ये शून्य मिळवलं, नऊ आणि शून्य किती झालं? नऊ.
नऊ.
त्याच्यानंतर सत्तर मध्ये या आठ मिळवले, किती झाले? अठ्याहत्तर. हे अठ्याहत्तर अठ्याहत्तर झाले.
अठ्याहत्तर.
सत्तर मध्ये हे आठ मिळवले, हे झाले अठ्याहत्तर. या स्वरूपात आपण काय आहे सातशे एकोणनव्वद या तीन अंकी संख्येचा आपण पाढा तयार केला. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी जे आहे आपण एकशे अठ्याहत्तर तीन अंकी संख्येचाच पाढा तयार करायचा आहे. दोन पद्धतीने आपण पाढा तयार करूया. समजा एक संख्या घेतली, समजा की आपण एकशे अठ्याहत्तर संख्या घेतली. ठीक आहे, किती संख्या घेतली? एकशे अठ्याहत्तर. आता मग ह्या ठिकाणी सेम हीच पद्धत आहे, सेम हीच पद्धत आहे, बरोबर आहे का? सेम हीच एक पद्धत आहे. आणि पुन्हा अजून एक पद्धत राहील, तीही आपण बघूया. बघा, आठाचा पाढा इथं लिहून टाकला आपण. आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ आठ दहा ऐंशी. ओके, हे आठाचा पाढा लिहिला. त्याच्यानंतर हा साताचा पाढा इथं लिहून टाकायचा. ठीक आहे, साताचा पाढा, सात एक सात दुने सात त्रिक सात चौक साता पाचा सात सकम साती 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 आठी सात नऊ सात दहा. ओके, हा दशक स्थानचा अंक लिहिला. आता पुन्हा हा एकाचा पाढा लिहून टाकायचा. एक एक एक, एक दोन दोन, एक तीन तीन, एक चार चार, एक पाच पाच, एक सहा सहा, एक सात आठ नऊ आणि दहा. ओके, इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर पाढा तयार करण्याची ही सेम पद्धत होती, अशीच पद्धती. बघा या ठिकाणी काय, हा एकक स्थानचे सगळे अंक आपण लिहून टाकले. आठ सहा चार दोन शून्य आठ सहा चार दोन शून्य. ओके, झालंय. त्याच्यानंतर आता पुढे काय करायचं मग या ठिकाणी हे यांच्या दशक स्थानाला काही अंक, दशकला काही नाही, एककला काही पुढे काही अंक नाही, म्हणून हे जसे तसे इथे घेतले सात, हा एक इथे घेऊन टाकलेले, हे घेऊन टाकले आपण एकशे अठ्याहत्तर. आता या ठिकाणी काय केलं, हा एक उरला, हा एक आपण सहा घेतलेत ना, हा एक उरलाय, हा एक कशात मिळवायचा आहे चार, मग किती झाले? ठीक आहे. त्याच्यानंतर हा जे काही दोन आहे हे दोन कशात मिळवायचे, किती झाले एकात, किती तीन. त्यानंतर हे चार जसे तसे घेतलेत आपण, हे दोन कशात मिळवलेत आपण एकात, किती झाले तीन. त्याच्यानंतर हे तीन कशात मिळवलेत, किती आले पाच. त्याच्यानंतर हे दोन जसे तसे घेतले आपण, या आठामध्ये मिळवले तीन, किती झाले अकरा. अकराशीला एक, आजच्या मनात एक आलाय. पुन्हा या दोनामध्ये चारामध्ये दोन मिळवले, किती झाले सहा, त्या आजच्याच एक सात. त्याच्यानंतर हे शून्य जसे तसे घेतलं आपण. त्याच्यानंतर काय केलंय, या चारामध्ये किती मिळाले? पाच. चारामध्ये पाच मिळाले किती झाले? नऊ. किती झाले? नऊ. त्याच्यानंतर या पाचामध्ये हे तीन मिळाले किती झाले? आठ. त्याच्यानंतर हे आठ जसे तसे घेतले, या चारामध्ये मिळवले आपण दोन किती झाले? सहा. त्याच्यानंतर ह्या चारामध्ये हे सहा मिळवले किती झाले? सहा चार दहा. ओके, बघा हे सहा जसे तसे घेतले, या पाचामध्ये हे नऊ मिळवले किती झाले? चौदा. चौदा शिला चार, हातच्याला एक मनात ठेवला, या सात आणि चार अकरा, अकरा तो आजच्याच एक बारा. ओके, त्यानंतर हे चार जसे तसे ठेवले आपण. ठीक आहे, या सहा मध्ये सहा मिळवले, सहा सहा झाले बारा, बारा शिला दोन, आजच्याला एक मनात ठेवला. त्यानंतर आठ आणि पाच तेरा, तेरा तो आजच्याच एक चौदा. ओके, या स्वरूपात. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा हे दोन जसे तसे ठेवले. ठीक आहे, या सातामध्ये मिळवले तीन, सात आणि तीन झाले दहा, दहा शिला शून्य, आजच्याला एक मनात ठेवायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या नावामध्ये सहा मिळवले किती झाले? पंधरा, पंधरा तो आजच्याच एक सोळा, हे घेतले सोळा. त्यानंतर या ठिकाणी हे शून्य जसे तसे घेतलं, या आठामध्ये किती मिळवले आपण? किती मिळवले? आठामध्ये किती मिळवले? शून्य मिळवले, म्हणजे किती आले? आठ मिळवले. बरोबर आहे. आता या ठिकाणी याच्यामध्ये या दहा मध्ये किती मिळाले? सात. किती झाले? सतरा. ओके, या स्वरूपामध्ये हा एक पाढा तयार होतो. ही अशी एक पद्धती. पुन्हा हाच पाढा आपण एका वेगळ्या पद्धतीने तयार करूयात. एकशे अठ्याहत्तरचा पाढा. ठीक आहे, एकशे काय वेगळा काही नाही येतो, वेगळा काय फक्त या ठिकाणी काय करणार आपण, इथं फक्त इथं आठाचा पाढा इथं लिहिणार आणि या ठिकाणी आपण इथं जसं एकाचा लिहिला होता आणि साताचा लिहिला होता, समजून घ्या ज्याला सतराचा, कारण पाढे करणंच आपण पाढे पाठ करणे किंवा पाढे तयार करणंच आपण जर शिकतोय, जर आपल्या सतराचा पाढा पाठ नसेल तर मग आपण एकाचा लिहायचं, साताचा लिहायचं, त्याच्यानंतर एवढा पाढे तयार करायचे. त्यामुळे ज्याला सतराचा पाढा पाठे असेल मग त्याने सतरा, मग या ठिकाणी आपण एक सतराचा पाढा तयार करू. बरोबर आहे, असंच ना, लक्ष द्या. मग या ठिकाणी लिहिला आठाचा पाढा, आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सक आठी साती आठी आठी आठ नऊ आठ दहा. फॅन बंद करा, डोळ्यात जातोय. ओके, त्याच्यानंतर आता आपण काय केलं, आठाचा लिहिला पाढा, आता सतराचा पाढा लिहून टाकू डायरेक्ट. सतरा एक सतरा दुने सतरा त्रिक सतरा चौक सतरा पाचे सतरा सक सतरा साती सतरा आठे सतरा नऊ सतरा दहा. ओके, चला आता समजून घेऊयात, कारण तुम्हाला याच्यानंतर आपण आता दोन अंकी संख्या झाला, तीन अंकी संख्येची दोन पद्धतीने पाढे तयार करण्याची पद्धती ही थोडीशी सोपी येते, पण सोपी म्हणल्यावर ही अवघड होते. त्यानंतर आता ही थोडीशी सोपी वाटते, पण त्यासाठी सतरा लोक किंवा दोनशे लोक पाढे पाठ पाहिजे. ओके, चला मग आपली पुढची पद्धत काय सांगते, मग एकक स्थानचे जेवढे अंक आहे ते सगळे अंक आपण इथे लिहून टाकायचे. आठ सहा चार दोन शून्य आठ सहा चार दोन शून्य. ओके, सरळ आहे. मग आता हे जसे सतरा आहे, इथं काय राहिलं नव्हते, आठ घेऊन टाकले, सतराला सतरा मिळून घेऊन टाकले आपण इथं. हा, आता मग डायरेक्ट आता या ठिकाणी घेतलं, इथे किती उरले एक. डायरेक्ट आता चौतीस मध्ये काय करायचं आहे, एक मिळवला, किती झाले पस्तीस, बरोबर आहे का वैशाली? त्यानंतर हे चार आपण घेऊन टाकले. त्यानंतर एकावन्न मध्ये किती मिळवले, दोन मिळवले, किती झाले, किती झाले, किती झाले त्रेपन्न झाले. त्यानंतर हे दोन जसे तसे घेतले, अडुसष्ट मध्ये आपण मिळवले, आता हे तीन किती झाले एकाहत्तर. त्यानंतर हे शून्य जसं तसं घेतलं, हे चार मिळवले, ह्या पंच्याऐंशी मध्ये किती झाले एकोणनव्वद. ठीक आहे, आता हे आठ जसे तसे घेतले होते, एकशे दोन मध्ये किती मिळवले चार, किती झाले एकशे सहा. त्याच्यानंतर या ठिकाणी सहा जसे तसे घेतले, हे पाच जे ते एकशे एकोणावीस मध्ये मिळवले, किती झाले एकशे चोवीस. त्याच्यानंतर हे चार जसे जसे घेतले, आता एकशे छत्तीस मध्ये आपण सहा मिळवले, किती झाले एकशे बेचाळीस, बरोबर. त्याच्यानंतर सात जसे तसे ठेवले, आता एकशे त्रेपन्न मध्ये सात मिळवले झाले, किती झाले एकशे साठ. ओके, त्याच्यानंतर हे शून्य जसे तसे ठेवले, आता एकशे सत्तर मध्ये हे आठ मिळवले, किती झाले एकशे एकशे अठ्याहत्तर.
या स्वरूपामध्ये पाढा तीन अंकी संख्येचा पाढा पण आपण तयार केलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चार अंकी पाढे तयार करता येतील, पाच अंकी पाढे तयार करता येतील, काही हरकत नाहीये. ते आपल्या जास्तीच्या अभ्यासासाठी आहे. आपल्याला कमीत कमी दोन अंकी संख्येचा पाढा तयार करता जरी आला तरी भरपूर आहे, तरी पण जास्तीच्या ज्ञानासाठी पुढे चालून भविष्यात या ठिकाणी तीन अंकी चार अंकी पाढे सुद्धा तयार करता आले पाहिजे. त्यातनं आपली बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या ज्या काही क्रिया आहेत ह्या आपल्या एकदम फिक्स आणि पक्क्या होतात. बरोबर आहे? ओके, थांबायचं मग पुढे पाढे तयार करणार. ओके.